राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या मुंबईत सुरू आहे. मात्र हे अधिवेशन सुरू झाल्यापासूनच शेतकऱ्यांच्या कर्जमाफी मुद्द्यावरून विधिमंडळाच्या कामकाजाचे दिवस वाया गेलेत. अशातच विधानसभेत राज्याचा अर्थसंकल्प मांडत असताना विरोधकांनी घातलेल्या गोंधळामुळे 19 आमदारांवर झालेली निलंबनाची कारवाई यामुळे टीपेला पोहोचलेल्या संघर्षानं एकूणच कामकाजाचीच कोंडी झाल्याचं चित्र आहे. राज्याच्या या अर्थसंकल्पीय अधिवेशनातील कामकाज आले आहेत. सपाटेजी नमस्कार.
नमस्कार.
9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. आपण बघतोय की राज्याचं सध्या विधिमंडळ अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, परंतु विरोधकांनी त्याच्यावर पूर्णपणे बहिष्कार टाकलेला आहे आणि विधान परिषद तर जवळजवळ पूर्णपणे ठप्पच झालेली आहे. तर हा जो गतिविरोध आहे, काय सांगाल त्याविषयी?
राज्यातली जी एकूण वर्षभरात होणारी जी 3 अधिवेशनं आहेत त्या अधिवेशनामध्ये सर्वात महत्त्वाचं अधिवेशन हे अर्थसंकल्पीय अधिवेशन असतं. आणि आजवरच्या राज्याच्या इतिहासात अर्थसंकल्प सादर करतेवेळी झालेला गदारोळ असेल, त्यावेळेस विरोधकांनी केलेली अभूतपूर्व जो गोंधळ आहे त्यामुळे हे अधिवेशन गाजतंय. त्यातच अधिवेशनात गदारोळानंतर बाहेर झालेली अर्थसंकल्पीय कागदपत्रांची होळी हे देखील हा मुद्दा चर्चेत आहे. आपण सर्व पाहिलंय की त्यानंतर 19 आमदारांचं निलंबन देखील करण्यात आलेलं आहे. कुठलंही अधिवेशन असो आणि गदारोळ हा एक साधारणतः आता एक सम्यक झालाय किंवा एक प्रत्येक अधिवेशनात थोड्याफार प्रमाणात गदारोळ होत असतो, परंतु अलीकडच्या काळात कधी नव्हे इतका गदारोळ या अधिवेशनात आपण पाहतोय. जवळपास 3 आठवडे हा गदारोळ चाललेला आहे. विधान परिषद तर पूर्णपणे ठप्प आहे आणि गेल्या आठवड्याभरापासून विधानसभेमध्ये विरोधकांनी बहिष्कार टाकल्यामुळे फक्त सत्ताधारी पक्षांच्या बाकावरून कामकाज होतंय, फक्त सत्ताधारी पक्षाच्या आमदार सहभागी आहेत असं चित्र या महाराष्ट्राच्या एकंदरच विधिमंडळामध्ये आता निर्माण झालेलं आहे. आणि हा जो गदारोळ आता निर्माण झाल्यामुळे काही बाबतीमध्ये जो प्रश्न आता निर्माण झालेला आहे की अर्थसंकल्प कसा मंजूर होईल किंवा याच्या संदर्भामध्ये ज्या काही पुढील कामकाज आहे ते कशा प्रकारे होईल हा देखील संभ्रम आहे. त्या दृष्टीने कोंडी फोडण्याच्या दृष्टीने सरकारी पक्षाच्याकडूनही काही प्रस्ताव सुरू आहेत आणि पुढच्या आठवड्यात काय चित्र निर्माण होतंय त्यावर ह्या कोंडीचं चित्र आपल्यासमोर येईल.
बरं, कुठल्याही एखादं अधिवेशन असतं त्यावेळेला सत्ताधारी आणि विरोधक या दोघांची आवश्यकता आहे, सुदृढ लोकशाही त्याची गरज पण आहे. परंतु असं अनेक वेळेला आत्तापर्यंत झालेलं आहे की सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात खडाजंगी होते, गदारोळ होतो, कामकाज तहकूब होतं, विरोधक बहिष्कार टाकतात. परंतु मला वाटतं यावेळेला अर्थसंकल्पाची बाहेर होळी करणं, ते जाळून टाकणं ही अशी घटना पहिल्यांदाच कदाचित घडली असावी. तर एकूणच या घटनेकडे आपण संसदीय लोकशाही मूल्यांच्या दृष्टिकोनातून कसं बघता?
नाही, हे समजून मुळात घेतलं पाहिजे की हे अधिवेशन ज्या राजकीय वातावरणाच्या पार्श्वभूमीवर होतंय ते वातावरण आपण समजून घेतलं पाहिजे. राज्यामध्ये नुकत्याच 10 महापालिका आणि 25 जिल्हा परिषदांच्या निवडणुका झालेल्या आहेत. एका अर्थाने मिनी विधानसभा म्हणता येईल अशा स्वरूपाची ही निवडणूक पार पडली. भाजप शिवसेनेच्या सरकारला जवळपास आता 2.5 वर्ष होत आलेले, म्हणजे जवळपास निम्मा कालावधी हा संपलेला आहे.
बरोबर.
आणि त्याची लिटमस टेस्ट म्हणून ह्या स्थानिक निवडणुकांकडे पाहिलं जात होतं आणि ह्या निवडणुकांमधनं जे चित्र समोर आलेलं आहे, जे वातावरण आणि जे रिझल्ट समोर आलेले आहेत ते आपल्याला या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची चर्चा करण्यापूर्वी तपासावे लागतील की राज्याच्या एकंदरच महापालिकांमध्ये एक 10 महापालिकांपैकी 8 महापालिकांमध्ये भाजपची सत्ता आलेली आहे आणि त्याच्यामध्ये मुंबई आणि ठाणे शिवसेनेने राखलं जरी असलं तरी नाशिक हा जो त्यांचा जुना गड आहे ती महापालिका सुद्धा भाजपने ताब्यात घेतलेली आहे. आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांमध्ये पाहिलं तर भाजपने सांगली, कोल्हापूर, सोलापूर या ज्या जिल्हा परिषद आहे जिथं काँग्रेस राष्ट्रवादीचं ज्याला गड म्हणता येईल, वर्षानुवर्ष पारंपरिक सत्ता त्यांची त्या ठिकाणी राहिलेली आहे, तिथं जे भाजपचा प्रवेश झालेला आहे हा देखील काँग्रेस राष्ट्रवादीला न पचणारा किंवा भविष्यातील राजकारणाच्या दृष्टीने अडचणीचा ठरू शकतो. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका हे राष्ट्रवादीचा शक्तिस्थळ किंवा अजितदादा पवारांची जिथे मोठ्या प्रमाणावर एक हाती सत्ता, या सत्तेला आव्हान देखील या निवडणुकीमुळे अधिवेशनापूर्वी मिळालेलं आहे.
बालेकिल्ले म्हणता येतील. एक हाती सत्ता होती.
आणि त्यामुळे सत्तेत असलेली शिवसेना नेहमी भाजपला विरोध करण्याचं कारण देखील हेच आहे की हे दोन्ही पक्ष जरी सत्तेत असले तरी निवडणुकीच्या मैदानात आता फार एकत्र येऊ शकत नाहीत. त्याचे परिणाम म्हणून जिल्हा परिषदांच्या अध्यक्षांच्या निवडणुका ज्या नुकत्याच झाल्या त्यामध्ये दोन्ही पक्षांनी हे विरोधी पक्षांची हातमिळवणी केली. जसं औरंगाबादमध्ये शिवसेनेने काँग्रेसबरोबर जाऊन सत्ता मिळवली, हिंगोलीमध्ये विरोधकांबरोबर जाऊन सत्ता मिळवली आणि त्या बदल्यात जालन्यामध्ये शिवसेनेने राष्ट्रवादीला सत्ता दिलेली आहे. आणि यवतमाळमध्ये त्या उलट भाजपने शिवसेनेला रोखण्यासाठी काँग्रेसला मदत केलेली आहे अध्यक्षपदासाठी. त्यामुळे महाराष्ट्रातली हे जे चित्र आहे हे अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे की पहिल्या 2 आठवड्यात तर शिवसेना विरोधी पक्षांसोबत होती शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर. भलेही नंतर दिल्लीत शिष्टमंडळ गेलं असेल, कर्जमाफीच्या संदर्भात काही चर्चा झाली असेल, आश्वासन आले असतील, परंतु 2 आठवडे शिवसेना हे विरोधी पक्षांच्या खांद्याला खांदा लावून भाजपला विरोध करते असं चित्र होतं. हे चित्र निवडणुकीच्या वातावरणातून आलेलं आहे आणि भविष्यामध्ये ह्या तिन्ही पक्षासमोर भाजपचं आव्हान आज उभं राहिलेलं आहे. आणि या आव्हानातून आता जर आपण विरोध केला नाही, आता जर आपण भाजपची कोंडी केली नाही तर भविष्यातल्या निवडणुका ह्या अवघड जातील, ही परिस्थिती आता विरोधकांना उमगली आहे. त्यामुळे गेल्या 2.5 वर्षात थोडेसे त्याला म्हणता येईल की विस्कळीतपणा असलेले किंवा काहीसे गाफील राहिलेले विरोधक ह्या अधिवेशनाच्या निमित्ताने पहिल्यांदाच एकवटलेत आणि ते 3 आठवडे जवळपास त्यांनी सरकारची कोंडी केली असं चित्र पहिल्यांदा निर्माण झाले.
विस्कळीतपणे असलेले. बरं, आता आपण बोलताना म्हणलात की 19 आमदारांवर कारवाई तर झालेलीच आहे, परंतु ही जी 19 आमदारांवर सरकारने जी कारवाई केलेली आहे ते अल्पमतात न येण्यासाठी म्हणजे त्यापासून वाचण्यासाठी केली असा विरोधकांचा त्यांच्यावर आरोप आहे. आपण काय सांगाल?
नाही, हा विरोधकांचा दावा असूही शकतो. त्यातली सत्यता जी आहे ती आता पुढच्या आठवड्यात आपल्याला समोर येईल. भाजपचं सरकार जे आहे किंवा शिवसेना भाजपचं सरकार आहे तरी देखील दोन्ही पक्षांचं मिळून बहुमत आहे. परंतु जर शिवसेना सत्तेतून बाहेर पडली किंवा शिवसेनेशिवाय सत्ता करायची म्हटली तर भाजपला आजही आमदारांची कमतरता आहे. 20-22 आमदार त्यांच्याकडे कमी आहेत. आणि त्याच वेळेस 19 आमदारांचं जेव्हा निलंबन झालेलं आहे त्यावेळेस असा शंकेला वाव असू शकतो की डिसेंबरपर्यंत जेव्हा भाजपने च्या दृष्टीने म्हणण्यापेक्षा भाजपकडून हा जो प्रस्ताव आला, सरकारी पक्षाकडून हा प्रस्ताव आला निलंबनाचा आणि 31 डिसेंबरपर्यंत त्यांना निलंबित केलंय, त्यामुळे बाबा 31 डिसेंबरपर्यंत सरकारला काही धोका उत्पन्न होऊ नये या दृष्टीने हे निलंबन केलंय का, असं एक शंकेला विरोधकांच्या दृष्टीने वाव आहे. याचं दुसरंही कारण आहे की त्याच वेळेस आमदारांचं निलंबन झाल्यानंतर भाजपची जी कोर कमिटीची बैठक झाली त्या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये त्यांनी एक सर्वातनं जी चर्चा बाहेर आली त्यातनं की बाबा शिवसेना सत्तेत राहून सुद्धा सरकारला अडचण निर्माण करते, सरकारच्या विरोधात भूमिका घेते, त्यामुळे एकतर शिवसेनेला च्या व्यतिरिक्त दुसरा पर्याय पाहावा, शक्य झाल्यास विरोधकांचे आमदार फोडावेत किंवा मध्यावधी निवडणुकांना सामोरे जाण्याची शिफारस केंद्राला करावी, अशा स्वरूपाचं देखील वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि मला असं वाटतं की ही राजकीय खेळी आहे की अल्पमतात आलेलं सरकार वाचवण्यासाठी की तिन्ही पक्ष एकत्र झाले तर आपलं सरकार वाचावं म्हणून, हे सिद्ध होईल बुधवारी. संसदीय कार्यमंत्री गिरीश बापटांनी आज हो
हो, त्यांनी आजच सांगितलं की सरकार सकारात्मक आहे, 19 आमदारांच्या त्यांना जे निलंबन केले त्याबद्दल सरकार सकारात्मक.
सकारात्मक आहे, त्यामुळे जर त्यांनी ती सकारात्मकता दाखवून 29 तारखेला जर निलंबन माघारी घेतलं तर ती खेळी तशी नाही असं सिद्ध होईल. पण जर निलंबन पुढे गेलं, अधिवेशनाच्या पुढे गेलं तर तशी चर्चा महाराष्ट्रात सुरू होईल किंवा तसा शंकेला वाव आहे घेण्यास.
बरं, पण एकूणच आत्तापर्यंत जे काही कामकाज झालेलं आहे ते काही म्हणजे कामकाज काही झालंच नाही असं म्हणलं तरी चालेल एका अर्थाने, पण या गदारोळामुळे जे काही नुकसान झालेलं आहे तर हे नुकसान अदरवाईज टाळणं काही शक्य होतं?
नाही, एकंदर या अधिवेशनामध्ये राज्याच्या जनतेचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. अनेक आमदारांचं देखील या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. कारण अधिवेशन हे राज्यातील जनतेचे प्रश्न, त्यांच्या भावभावना आणि एकंदर राज्याची परिस्थितीतनं काही प्रश्नांची सोडवणूक करून घेण्याचं एक माध्यम असतं. या माध्यमातनं अनेक काही पायंडे मागच्या काळामध्ये अधिवेशन काळात पाळले गेले की बाबा प्रश्नोत्तराचा तास खंडित करायचा नाही. प्रश्नोत्तराचा तास हा अधिवेशनातला सर्वात महत्त्वाचा तास असतो की त्यात आमदारांना बोलता येतं, राज्यातले प्रश्न मांडता येतात.
आपल्या आपल्या विभागातले प्रश्न मांडता येतात.
या अधिवेशनामध्ये या प्रथमतः असं पाहिलं गेलं अलीकडच्या काळात की प्रश्नोत्तराचा तास देखील झाला नाही. विशेषतः विधान परिषदेमध्ये ही परिस्थिती प्रामुख्याने आली की तिथं प्रश्नोत्तराचा तास पुकारला देखील गेला नाही. चर्चा तर दूरच, पण पुकारला गेला देखील नाही. त्यामुळे कोणतंही कामकाज या अधिवेशनात झालेलं नाही. सरकारकडून विधानसभेमध्ये कामकाज करण्याचे प्रयत्न झाले, परंतु हे कामकाज करत असताना हे कामकाज विरोधी पक्ष समोर नसताना किंवा विरोधी पक्ष रिकाम्या बाक्यावर असताना देखील कामकाज झालं. त्यामुळे राज्याच्या जनतेचं यातनं नुकसान झालेलं आहे आणि 3 बिलं सुद्धा कुठल्याही विरोधकांच्या सूचनेशिवाय किंवा चर्चेशिवाय मंजूर झालेली आहेत आज.
बरं, मी आता थोडक्यात केंद्राचा जर आपण विचार केला तर केंद्रात जसं लोकसभेत बहुमत आहे परंतु राज्यसभेत नाही, तीच परिस्थिती विधानसभेत राज्याची बहुमत आहे परंतु विधान परिषदेत नाही, यामुळे सुद्धा उद्भवली असं होऊ शकतं.
तसं अगदी तशीच परिस्थिती आहे की राज्यामध्ये विधानसभेत जरी सरकार पक्षाला बहुमत असलं तर विधान परिषदेमध्ये विरोधकांचं बहुमत आहे.
बरोबर.
आणि विधानसभेमध्ये केलेला कुठलाही कायदा विरोधक हे विधान परिषदेतच रोखतात, हे गेल्या 2-2.5 वर्षामध्ये आपण पाहिलेलं आहे. या अधिवेशनामध्ये जेव्हा विरोधी पक्षाचे 19 आमदार निलंबित झाले आणि कर्जमाफीचा मुद्दा टिपेला आहे, सरकारी पक्षाने बहुमत असल्यामुळे विधानसभेमध्ये कामकाज सुरळीतपणे सुरू केलं किंवा सुरळीत म्हणण्यापेक्षा विरोधकांनी बहिष्कार टाकलं तरी देखील रेटलं, परंतु विधान परिषदेत तसं करता आलेलं नाही. आणि मला असं वाटतं की काल जो संसदीय कार्यमंत्री गिरीश बापट यांनी सभागृहाबाहेर पत्रकार परिषदेत जो आरोप केला की विधान परिषदेचे सभापती हे पक्षीय दृष्टिकोनातून काम करतात आणि ते जर आम्हाला विधेयक मंजूर करून घेऊ देत नसतील तर आम्ही प्रसंगी राज्यपालांकडे जाऊ, आणि हा प्रसंग कदाचित येण्याची परिस्थिती निर्माणही झाली होती. परंतु आज सरकारी कामकाज जे घटनात्मकदृष्ट्या आवश्यक होतं तेवढं रेटण्यापुरतं, तेवढं करून घेण्यापुरतं विरोधक आज विधान परिषदेमध्ये आले आणि ते झाल्यानंतर लगेचच विधान परिषदेचं कामकाज मंजूर झालं. आणि मला असं वाटतं की हे कामकाज तहकूब झालं त्यानंतर ही जी परिस्थिती आहे ती सरकारला पुढच्या आणखी 1-1.5 वर्ष तरी या परिस्थितीतून सुटका नाही आणि हा जो गतिरोध आहे तो विधान परिषदेत यापुढे कायम राहील अशी परिस्थिती आहे.
काय? बरं, परंतु आत्तापर्यंत तर कामकाज वाया गेले, परंतु आज जशी काही थोडंफार काम झालं तसंच आता या पुढच्या काळात होईल अशी आपण आशा करूयात. आज आपण इथे आलात आणि एकूणच आत्ता जे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे याच्यात ज्या कामकाजाबद्दल आपण जो एक दृष्टिक्षेप टाकलात त्याबद्दल सह्याद्री वाहिनीच्या वतीने आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.